जय लक्ष्मी माता. श्री नवनाथ कथासार अध्याय सतरावा. कथा पहिली. श्री गुरु जालंधरनाथांना गर्तेतून बाहेर काढले. श्री गणेशाय नमः. दुसऱ्या दिवशी मैनावतीच्या सांगण्यावरून गोपीचंद कानिफनाथांच्या शिबिरात गेले. त्याला पाहताच ते म्हणाले, राजा, तू जालंधरनाथांना जेथे पुरले आहेस ती जागा दाखव. ते त्याने मान्य करताच त्यांनी एका शिष्याला त्याच्याबरोबर पाठवले. ती जागा पाहून तो परत आला. तेव्हा त्यांनी विचारले, राजा, आता माझ्या गुरुजींना कसे बाहेर काढतोस ते सांग. तो निरुत्तर झाला. मग हात जोडून म्हणाला, महाराज, मी काय सांगू? मी आपला अपराधी आहे. तेव्हा आपणच काय ते ठरवा. त्याची नम्रता पाहून त्यांना बरे वाटले. ते म्हणाले, नाथजींना बाहेर काढायचेच आहे, शिवाय तुझेही रक्षण करायचे आहे. म्हणून तू हुबेहूब तुझ्यासारखेच दिसतील असे सोने, रुपे, तांबे, पितळ व लोखंड या पाच धातूंचे पाच पुतळे तयार करून घे. नाथांच्या सूचनेनुसार गोपीचंदाने राज्यातील सोनार, लोहार, तांबट आदी कसबी कारागिरांना बोलावून घेतले आणि त्यांच्याकडून अल्पावधीतच ते पाच पुतळे तयार करून घेतले. ते पुतळे घेऊन कानिफ त्याच्यासह जेथे जालिंदरांना पुरले होते तेथे आले. त्यांनी त्याच्याकडे एक कुदळ दिली व म्हणाले, या पुतळ्यांपैकी एक एक पुतळा मी या जागी उभा करीन. त्यानंतर तू कुदळीने खणण्यास सुरुवात कर. तो आवाज ऐकून भूगर्भातील नाथजी तुला तुझे नाव विचारतील. तेव्हा आपले नाव सांगून तू पुतळ्यापासून तात्काळ दूर उभा राहा. येथे तुझ्या चपळाईची आणि सावधपणाची मोठी कसोटी लागणार आहे. त्यानंतर त्यांनी चिमूटभर भस्म चिरंजीव मंत्राने सिद्ध करून ते त्याच्या भाळी लावले. मग त्यांनी कुपावर राजाचा सोन्याचा पुतळा ठेवला आणि त्याला खड्डा उकरण्याची आज्ञा केली. त्यांच्या आज्ञेनुसार गोपीचंदाने कुदळ मारण्यास सुरुवात केली. तो आवाज ऐकून जालंधरांनी आतून विचारले, कोण खणतोय? गोपीचंदने आपले नाव सांगितले आणि त्वरेने पुतळ्यामागे दूर उभा राहिला. त्यावेळी त्याचे नाव ऐकून संतापलेल्या नाथजींनी त्याला शाप दिला. म्हणाले, तू गोपीचंद असशील तर जळून भस्म होशील. आणि दुसऱ्याच क्षणी तो पुतळा जळून भस्म झाला. ते दृश्य पाहून राजाच्या सर्वांगाला घाम फुटला. पण कानिफांनी धीर देऊन त्याला सावरले. मग त्यांनी कुपावर रुप्याचा पुतळा ठेवून कुदळ मारण्यास सांगितले. त्यावेळीही गोपीचंदाने आपले नाव सांगताच श्रीगुरूंच्या शापाने तो पुतळाही जळून गेला. याप्रमाणे तांबे, पितळ व लोखंडाचे पुतळेही जळून गेले. मग त्यांनी राजाला खुणेने जवळ बोलावले व म्हणाले, आता घाबरू नकोस. यावेळी कुदळ मारशील तेव्हा मी बोलीन. तू काही बोलू नकोस. कानिफांच्या मार्गदर्शनानुसार तो पुन्हा कुदळीने खणू लागला. तेव्हा जालंधर विचार करू लागले, माझा क्रोधाग्नी ब्रह्मांड जाळण्यास समर्थ असूनही हा गोपीचंद अजूनही सुखरूप आहे. हे मोठे नवलच म्हणायचे. माझ्या शापापुढे कोणीच जिवंत राहू शकत नाही. तरी हा वाचला याचा अर्थ साक्षात परमेश्वरच याचे रक्षण करत आहे. तथापि कुदळीने प्रहार करणारा हा राजा अजूनही जिवंत असेल तर मात्र याला अमर करायचे.
त्यानंतर कुदळीचा आवाज ऐकून त्यांनी सहाव्यांदा विचारले, हा अजून कोण कुदळ मारतोय? तेव्हा नाथजी म्हणाले, गुरुजी, मी तुमचा पुत्र कानिफ. मी तुमचा शोध घेत येथे आलो आहे. तुमच्या दर्शनासाठी व्याकुळ झालो आहे. तुमच्या शिष्याची ही इच्छा पूर्ण व्हावी म्हणून हा गोपीचंद राजा जमीन उकरून तुम्हाला बाहेर काढण्याचा प्रयत्न करत आहे. ते ऐकून त्यांचा राग मावळला. निज शिष्याच्या भेटीसाठी तेही आतुर झाले होते. गोपीचंद राजा जिवंत असेल तर तो चिरंजीव होवो असा आशीर्वाद देऊन त्यांनी जमीन खणण्यास परवानगी दिली. त्यांची आज्ञा मिळताच गोपीचंदाने अनेक मजूर लावून कूप मोकळा करायला सांगितले. तो कूप अनेक वर्षे बुजलेल्या स्थितीत असल्याने तेथील जमीन टणक झाली होती. मजुरांनी ती मोठ्या कष्टाने खोदली. काही अंतर खोलीवर कुदळीची गती खुंटली. दगडावर टाकलेल्या घावांप्रमाणे नुसताच खणखण आवाज येऊ लागला. जालंधरांनी स्वरक्षणार्थ जे वज्रास्त्र स्थापले होते त्यामुळेच तसा आवाज येत होता. तेव्हा त्यांनी मजुरांना काम थांबवण्यास सांगून इंद्रास्त्राच्या साहाय्याने वज्रास्त्र मोकळे केले व स्वतःहून आतून बाहेर आले. त्यांना पाहून कानिफांना परमानंद झाला. दोघेही एकमेकांना प्रेमपूर्वक भेटले. तेवढ्यात गोपीचंदाने पुढे येऊन जालंधरांचे चरण धरले आणि घडलेल्या अपराधाबद्दल त्यांची काकुळतेने क्षमा मागितली. तेव्हा त्याची अवस्था पाहून त्यांनी त्याला हृदयाशी धरले व त्याच्या मस्तकी आपला वरदहस्त ठेवून म्हणाले, राजा, आज तू साक्षात प्रलयाग्नीतून वाचला आहेस. आता चंद्र सूर्य असेपर्यंत अमर होशील. त्या समयी आपल्या पुत्राला सद्गुरूंचा कृपाप्रसाद प्राप्त झालेला पाहून मैनावती गहिवरली. गुरुचरणांना घट्ट मिठी मारून तिने आपल्या अश्रूंना वाट मोकळी करून दिली. तेव्हा त्या कृपाळू नाथजींनीही तिलाही वात्सल्याने जवळ घेतले आणि स्वहस्ते डोळे पुसून तिचे सांत्वन केले. कथा दुसरी. गोपीचंदाला सनात केले. त्यानंतर कानिफ, मैनावती व गोपीचंद या तिघांचेही कोडकौतुक करून जालंधर गोपीचंदास म्हणाले, राजा, आज तू माझ्याकडे जे मागशील ते देण्यास मी तयार आहे. मी तुला अमर केलेलेच आहे. आता अशाश्वत अशा भोगमार्गाने जायचे की शाश्वत अशा योगमार्गाने ते तुझे तुलाच ठरवायचे आहे. म्हणून नीट विचार करून सांग. तेव्हा तो स्वतःशीच विचार करू लागला, मी लौकिक ऐश्वर्याने कितीही मोठा असलो तरी यांच्या योगवैभवापुढे माझे सारे वैभव तुच्छ आहे. दहा वर्षे लिदीने भरलेल्या खड्ड्यात राहूनही नाथजी जिवंत आहेत. हे सामर्थ्य त्यांना ज्या योगे प्राप्त झाले तो वैराग्य पंथच सर्वश्रेष्ठ असून समस्त व्यथाचिंतांचा कायमचा नाश करणारा आहे. अशा प्रकारे दृढ निश्चय झाल्यावर तो म्हणाला, गुरुदेव, मी आपणाला शरण आहे. मला आपल्याप्रमाणेच करा. ते ऐकून जालंधरांना खूप आनंद झाला. त्यांनी त्याची पाठ थोपटून त्याला शाबासकी दिली. त्याच्याकडे कृपादृष्टीने पाहिले. आपला वरदहस्त त्याच्या मस्तकी ठेवला आणि कानात दिव्य मंत्राचा उच्चार करून त्यास सनात केले.
त्या मंत्रदीक्षेने सर्व जग कसे नाशवंत आहे, अशाश्वत आहे याची त्याला खात्री पटली आणि प्रत्ययास येणारी प्रत्येक वस्तुजात ही माया आहे हे पुरते उमगले. त्याचा मोह नष्ट झाला. मन विनम्र विनयशील झाले. मग त्यांनी वडाच्या चिकाने त्याच्या केसांच्या जटा वळल्या. त्याला कौपीन नेसवली. पंथाच्या रिवाजाप्रमाणे त्यांच्या कानात मुद्रा घातल्या आणि शैली, शिंगी, कंथा, कुबडी, फावडी, भस्माची झोळी व भिक्षेची झोळी दिली. अशा प्रकारे जालंधरनाथांनी त्याला जती बनवले. कथा तिसरी. गोपीचंदाच्या भार्यांचा शोक. श्री गुरु जालंधरनाथांकडून योगदीक्षा घेऊन गोपीचंद राजा बैरागी झाला. हे वृत्त नगरात व अंतःपुरात पसरताच सर्वत्र एकच हाहाकार उडाला. राजभार्या शोकग्रस्त होऊन अनिवार दुःखाने रडू लागल्या. मैनावती सासूबाईंनी आमचा घात केला, आमच्या सुखी संसाराला आग लावली असे म्हणत तिला दूषणे देऊ लागल्या आणि एकमेकींच्या गळ्यात पडून विलाप करू लागल्या. तसेच राजाचे आपल्यावरील प्रेम व त्याचे सद्गुण आठवून आकांत करू लागल्या. इकडे जालंधराने गोपीचंदाला तपाला जाण्याची आज्ञा केली. पण तत्पूर्वी त्याच्या वैराग्याची कसोटी पाहावी या हेतूने त्याला म्हणाले, राजा, तू सर्वप्रथम अंतःपुरात जा. तेथे तुझ्या भार्यांकडे भिक्षा माग. भिक्षा मागताना शिंगीनाद करून माई भिक्षा घाला असे म्हण. अशा प्रकारे भिक्षेच्या निमित्ताने सर्व स्त्रियांची भेट घेऊन मगच तपश्चर्येस निघून जा. त्यांच्या आज्ञेनुसार तो अंतःपुरात गेला व आपल्या स्त्रियांकडे भिक्षा मागू लागला. त्यावेळी आपल्या भरताराला या स्थितीत पाहून त्या राण्यांनी एकच हलकल्लोळ केला. त्यांच्या रडारडीचे पडसाद सर्व दूर उमटले, पण तो अचल राहिला. तेवढ्यात लुमावंती व इतर राण्या त्याच्याभोवती गोळा झाल्या व म्हणाल्या, महाराज, तुम्ही आमचा सौभाग्य ठेवा हिरावून घेऊ नका. तुम्हाला तीर्थाटनाचे, पायी चालण्याचे श्रम व दुःख सहन होणार नाही. म्हणून तुम्ही येथेच पर्णकुटी बांधून राहा. आम्ही तुमची सर्व प्रकारे सेवा करू. तुम्हाला कसलाही त्रास होणार नाही याची काळजी घेऊ व तुमच्या दर्शनातच आनंद मानून राहू. पण त्याने त्यांच्याकडे लक्ष दिले नाही. आपल्याला मोहजालात फसवू पाहणाऱ्या त्या राण्यांना त्याने कठोर शब्दांचा धिक्कार केला. पण तरीही त्या दूर जाईनात. त्या अनेक प्रश्न विचारून त्याला सतावू लागल्या. म्हणाल्या, महाराज, अरण्यात तुम्ही कोणाशी बोलाल? तुमच्या अंथरूण पांघरुणाचे काय? याप्रमाणे त्यांचे सर्व प्रश्न ऐकून तो म्हणाला, तुम्ही माझी कसलीही काळजी करू नका. अरण्यात तुमच्याऐवजी मी शिंगी व सारंगी यांच्याशी वार्तालाप करीन. जमिनीचे आसन अंथरूण व आकाशाचे पांघरूण मला पुरेसे होईल. कुबडी व फावडी माझ्या दोन्ही बाजूंना निजतील. धुनीमुळे मला थंडी वाजणार नाही. व्याघ्रांबरावर वज्रासनात बसल्यावर माझे कौतुक पाहायला येणारे स्त्री पुरुष माझी सेवा करतील, माझी व्यवस्था पाहतील. मी स्वतः विश्वरूप झालो म्हणजे घरोघरी माझे आई-बाप, बंधू व भगिनी असतील. शिष्य व साधक हेच माझे इष्टमित्र व आप्त असतील. वनातील फळे व कंदमुळे हीच माझ्यासाठी पक्वान्ने असतील. ते ऐकून त्या राजस्त्रिया म्हणाल्या, महाराज, तुमची कौपीन कंथा फाटली, शिंगी सारंगी फुटली, कुबडी फावडी जीर्ण होऊन भंगली तर तुम्ही काय कराल? तो म्हणाला, कौपीन फाटली तर मी इंद्रियदमनाचा कासोटा घालीन. कंथा फाटली तर योगाने दिव्य कंथा निर्माण करीन. शिंगी सारंगी फुटली तर सगुण आणि निर्गुणाची शिंगी सारंगी धारण करीन. त्यांना आगम निगमाचे तंतू लावीन, सुख संवाद करीन. कुबडी फावडी भंगली तर खेचरी आणि भूचरी या मुद्रांना कुबडी आणि फावडी समजीन. त्या अधेय आणि विधेय दोन्हीकडे राहतील व मीही तन्मय होऊन निरंजनी लक्ष लावून स्वस्थ निजीन. शैली तुटली तर मुक्तिरूपी शैलीचे भूषण मिरवीन. अशा प्रकारे त्याने प्रत्येक प्रश्नाला गूढ उत्तर दिले आणि त्यांच्याकडे भिक्षा मागू लागला. तेव्हा त्याला त्याच्या हेतूपासून परावृत्त करण्यात अपयश येत असलेले पाहून त्या सर्वजणी रडत रडत त्याला मिठी मारण्यासाठी पुढे येऊ लागल्या. त्यामुळे तो संतापला. त्याने उग्र रूप धारण केले आणि कुबडी व फावडी उगारून त्यांना दूर पिटाळले. तो प्रकार पाहताच मैनावती शिजवलेले अन्न घेऊन आली. तिच्या भिक्षेचा स्वीकार करून गोपीचंदाने तिला नमस्कार केला. त्यानंतर तो जालंधराकडे गेला. त्यांना आपल्या भार्यांचा सर्व व्यवहार सांगितला. मैनावतीनेही तेथे येऊन तेच सांगितले. ते ऐकून त्यांना प्रसन्नता वाटली. त्यानंतरच्या तीन दिवसात त्यांनी त्याला अनेक प्रकारे उपदेश केला. मग लुमावंतीचा पुत्र मुक्तचंद याला राज्याभिषेक करून राज्याची धुरा त्याच्या हाती सोपवली. ही सर्व कार्ये पार पडल्यावर त्यांनी गोपीचंदाला बद्रिकाश्रम क्षेत्री लोहकंठाकार अंगठा ठेवून बारा वर्षे तप करण्यास सांगितले. त्यांच्या आदेशानुसार तो जायला निघाला तेव्हा त्याला निरोप देण्यासाठी जालंधरनाथ, कानिफ, गोपीचंदाचे दरबारी मानकरी, सेवेकरी व प्रजाजन हेलापट्टणाच्या सीमेपर्यंत कोसभर अंतर चालून गेले. त्याला निरोप देताना सर्वांच्याच डोळ्यात पाणी आले होते. जालंधरांनी त्यांची समजूत काढून त्यांना माघारी वळवले. ती सर्व मंडळी निराश मनाने नगरात परतली. राजा राजवाड्यात आल्यावर जालंधरांनी मुक्तचंदास सिंहासनावर बसवून दरबारी, मंत्री व मानकऱ्यांना त्यांच्या योग्यतेप्रमाणे वस्त्रालंकार देऊन गौरवले. त्यानंतर अंतःपुरात जाऊन सर्व राजस्त्रियांचे सांत्वन केले आणि त्यांना मैनावतीच्या स्वाधीन करून तुम्ही हिच्या आज्ञेत राहा असे सांगितले. मुक्तचंदाची जबाबदारीही तिच्याकडेच सोपवली. त्यानंतर जालंधर, कानिफ व त्यांचे शिष्य यांनी सहा महिने तिथेच राहून राज्याची नीट व्यवस्था लावून त्यांच्या उपस्थितीमुळे तेथील कारभार पहिल्याप्रमाणे व्यवस्थित चालू राहिला. अध्याय सतरावा समाप्त. अध्याय अठरावा. कथा पहिली. चंपावतीला जिवंत केले. श्री गणेशाय नमः. श्री गुरु जालंधरनाथांकडून योगदीक्षा घेऊन बैरागी झालेला राजा गोपीचंद तपश्चर्या करण्यासाठी बद्रिकाश्रमाकडे निघाला. त्या प्रवासात मार्गामध्ये येणाऱ्या गावात हिंडून पोटापुरती भिक्षा मागावी आणि मुखावाटे गुरुपदिष्ट मंत्राचा जप करत मार्गक्रमण करावे असा त्याचा नित्यक्रम होता. तो प्रजाहितदक्ष राजा म्हणून अत्यंत लोकप्रिय होता. त्यामुळे त्याच्या बैरागी होण्याच्या वार्तेने त्याच्या राज्यातील जनता खरोखरच हळहळत होती. या सत्कीर्तीमुळेच तो जेथे जाई त्या गाववस्तीतले लोक त्याला आस्थेने सामोरे जात, त्याचे आदरातिथ्य करत आणि त्याने तेथेच राहून योगाचरण करावे अशी विनंती करत. पण तो कोठेही जास्त वेळ थांबत नसे. भिक्षा मागून झाल्यावर लोकांचे सांत्वन करून तो पुढे निघत असे. पुढे काही दिवसांनी स्वराज्याची सीमा ओलांडून तो कौल बंगालमध्ये प्रवेश केला. तेथेही त्याच्या राज्यत्यागाची बातमी पसरली होती. पैलपट्टण ही कौल बंगालची राजधानी होती. तेथील तिलकचंद राजा प्रतापी आणि वैभवसंपन्न होता. त्याच्याकडे बलाढ्य सैन्य होते. गोपीचंदाची बहीण चंपावती तिलकचंदाच्या मुलाला दिली होती. म्हणून त्याचे राजत्याग करून जोग घेणे ही गोष्ट तिच्या सासरच्या लोकांना अजिबात रुचली नव्हती. त्याने क्षत्रिय कुळाला बट्टा लावला आणि आता दारोदार भीक मागत फिरतो आहे म्हणून ती सर्व मंडळी त्याचा धिक्कार करत होती. ती निंदा ऐकून तिला अतिशय वाईट वाटत होते. पण ती तरी काय करणार? एकांतात अश्रू ढाळण्याशिवाय तिच्याकडे काही पर्यायच नव्हता. काही दिवसांनी गोपीचंद पौलपट्टणास आला. तेथे एका पाणवठ्यावर विश्रांतीसाठी थांबला. त्याने शिंगीचा नाद करून काही वेळ हरिभजन केले. त्या समयी राजवाड्यातील काही दासी पाणी नेण्यासाठी त्या ठिकाणी आल्या होत्या. त्यांनी भजनात मग्न असलेल्या गोपीचंदाला ओळखले आणि राजवाड्यात जाऊन ही बातमी तिलकचंदाला सांगितली. त्या वृत्ताने तो चिंतामग्न झाला. आपल्या सुनेचा हा नादान भाऊ नगरात हिंडून दारोदार भिक्षा मागू लागला तर आपली काय इब्रत राहिली? लोक आपल्याला नावे ठेवतील, हसतील. त्यामुळे अपकीर्ती होऊन बाहेर पडणेही नकोसे होईल. या विचारांनी त्याचा संतापाचा पारा चढला. मग काहीही करून ही ब्याद येथून लवकर घालवून द्यावी या उद्देशाने त्याने दासींना बोलावून घेतले व त्यांनी काय करायचे ते नीट समजावून सांगितले. त्यानुसार काही दासी पुनश्च पाणवठ्यावर गेल्या आणि गोपीचंदाला भेटून म्हणाल्या, जती महाराज, आमच्या राजाने आपल्याला चंपावतीच्या भेटीसाठी राजवाड्यात बोलावले आहे. तेव्हा आपण गोसावी झालेलो आहोत आणि कोणताही मायापाश आपल्याला जखडू शकत नाही हे जरी खरे असले तरी येथे आलेलेच आहोत तर जाता जाता बहिणीची भेट घ्यावी. असा विचार करून तो त्यांच्यासमवेत निघाला. दासींनी त्याला मागील दरवाजाने अश्वशाळेत नेऊन बसवले आणि राजाला तसा निरोप दिला. तो आल्याचे वृत्त कळताच राणीने त्याच्यासाठी पक्वान्नाचे भोजन पाठवले. एका दासीने ते ताट त्याला नेऊन दिले व म्हणाली, चंपावती भेटण्यासाठी येतच आहे.
तोपर्यंत आपण भोजन करून घ्या. त्याने त्या ताटाकडे पाहिले व स्वतःशीच म्हणाला, या जगात संपत्तीलाच मानसन्मान प्राप्त होतो हेच खरे. अन्यथा आपल्याला पागेत थांबवून दासीकरवी भोजन पाठवण्याचे या सोयऱ्यांना धैर्य तरी झाले असते का? असो, आता आपण जोगी आहोत. आपल्याला शत्रू मित्र, मान अपमान, सुख दुःख सारखेच. त्यात अन्न हे पूर्णब्रह्म आहे. ते नाकारणे योग्य नाही. त्यानंतर गुरुस्मरण करून तो भोजनास बसला. गोपीचंदाचे भोजन चालू असताना अंतःपुरातील स्त्रिया गवाक्षातून त्याच्याकडे पाहात होत्या. त्यांनी त्याच्या निर्लज्जपणाची निंदा केली. त्याला करंटा म्हणून हिणवले. तेवढ्यात चंपावतीच्या नणंदेने तिला तेथे आणून पागेतील दृश्य दाखवले. तेव्हा त्या सर्वजणी कुत्सितपणे फिदीफिदी हसून म्हणाल्या, पाहिलास आपल्या बंधुराजाचा पराक्रम? याला काही मानपान आहे का? जळो याचे जिने. राजवैभव सोडून जती होणाऱ्या या मूढाचा सदैव धिक्कारच केला पाहिजे. पागेत जेवायला याला लाज कशी वाटत नाही? देव करो आणि असा भाऊ कोणाच्या नशिबी न येवो. कारण अशा दिवट्या भावाची बहीण होण्यापेक्षा जन्मताच मेलेले केव्हाही चांगले. त्यावेळी आपल्या भावाची ती उघड निर्भत्सना ऐकून चंपावतीला धरणी दुभंगून आपल्याला पोटात घेतले तर बरे असे वाटू लागले. मनावर दुःखाचे ओझे घेऊन ती जड पावलांनी आपल्या मंदिरात गेली आणि पोटात तीक्ष्ण खंजीर खुपसून तिने इहलोकाची यात्रा संपवली. इकडे गोपीचंदाने भोजन संपवले आणि बहिणीची वाट पाहू लागला. थोड्या वेळाने तेथे आलेल्या दासींना तो म्हणाला, चंपावतीला येथे घेऊन या. तिला भेटून मी निघून जाईन. दासी म्हणाल्या, त्या तुम्हाला आज रात्री भेटतील. तोपर्यंत तुम्ही विश्रांती घ्या. त्याने तेही मान्य केले. त्यानंतर त्या दासी गोपीचंदाची वार्ता सांगण्यासाठी चंपावतीच्या मंदिरात गेल्या. तेथे तिला रक्ताच्या थारोळ्यात मरून पडलेले पाहून त्यांनी ओरडून एकच आकांत केला. ती बातमी वाऱ्यासारखी राजवाड्यात पसरली. तेव्हा तिचा पती, सासूसासरे, दीर, जावा, नणदा व आप्तांनी तिच्या महालात गर्दी केली आणि ते रडू लागले. भावाच्या बेताल वागण्याने तिने आत्महत्या केली असे म्हणून ती सर्व मंडळी गोपीचंदाला दोष देऊ लागली. ती रडारड व गदारोळ त्याच्या कानावर जाताच त्याने पागेदारास विचारले, राजवाड्यात हा कोलाहल कसला? तो म्हणाला, आमच्या राजेसाहेबांची सून चंपावती हिने आपला भाऊ राजत्याग करून भिकाऱ्यासारखा गावोगाव भीक मागत फिरतो म्हणून पोटात खंजीर खुपसून आत्महत्या केल्याने सर्व मंडळी रडत आहेत. ते ऐकून त्याला मोठा धक्का बसला. आपण येथे आल्यानेच हा भयंकर अनर्थ घडला. आता तिच्या मृत्यूबद्दल लोक आपल्यालाच दोष ठरवतील, दोष देतील आणि त्यामुळेच आपली मोठीच अपकीर्ती होईल, अशा अनेक विचारांनी त्याचे मस्तक बधीर झाले. चंपावतीची आठवण काढून तो रडू लागला. थोड्या वेळाने तिची अंत्ययात्रा निघाली. गोपीचंदही लोकांबरोबर स्मशानाकडे निघाला. मार्गामध्ये त्याच्या मनात विचार आला, मी जती झालो म्हणून तिलकचंदासह सर्व सोयऱ्यांनी माझी अवहेलना केली. त्यामागचे कारण न जाणता मला दोष दिला. या अपकीर्तीने लोक नाथपंथाची हेटाळणी करतील. म्हणून आता माघार घेऊन चालणार नाही. चंपावतीला जिवंत करून या लोकांना नाथांचे सामर्थ्य दाखवल्याशिवाय यांचे डोळे उघडणार नाहीत. म्हणून प्रेतयात्रा स्मशानात पोचताच तो चंपावतीच्या प्रेतापाशी गेला व लोकांना म्हणाला, कृपा करून प्रेताला अग्नी देऊ नका. मी माझे सद्गुरू जालंधरनाथ यांना येथे आणून चंपावतीला जिवंत करवतो. तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा. पण कोणीही त्याच्याकडे लक्ष दिले नाही. त्याची कुचेष्टा करून ते चिता रचण्याची घाई करू लागले. तेव्हा त्याने जालंधरनाथांच्या दिव्य प्रतापाबद्दल सांगून त्यांचे मन वळवण्याचा प्रयत्न केला, पण उपयोग झाला नाही. चंपावतीचे प्रेत चितेवर ठेवून त्यांनी दहनविधीची तयारी सुरू केली. शेवटी अगदीच निरुपाय झाला म्हणून तो चितेवर चढून बसला व सर्वांना ओरडून म्हणाला, चंपावतीला जाळताय ना? मग हिच्याबरोबर मलाही जाळा. त्यानंतर माझ्या मृत्यूने संतापलेले माझे गुरु तुमच्यासकट सर्व नगराला कसे उद्ध्वस्त करतात तेही उघड्या डोळ्यांनी पहा. त्यावेळी गोपीचंदाचा हट्ट पाहून तिलकचंद संतापून म्हणाला, तू आपल्या गुरूंची एवढी प्रौढी सांगतो आहेस तर त्यांचा प्रताप पाहायलाच हवा. मी तुला प्रेताचा एक हात कापून देतो. तो घेऊन तू त्यांच्याकडे जा. तू येईपर्यंत आम्ही या प्रेतावर अग्निसंस्कार करणार नाही. तेव्हा चंपावतीच्या नवऱ्याने तिचा एक हात कापून त्याच्याकडे दिला. तो घेऊन तो वेगाने गौड बंगालकडे निघाला. तो दूर गेल्यावर त्या प्रेताला अग्नी देऊन सर्व मंडळी आपापल्या घरी गेली. बहिणीचा हात घेऊन गोपीचंद अविश्रांत धावत होता. त्याने पाच कोसाचे अंतर कापले असेल तोवर इकडे घडलेला सर्व प्रकार अंतर्ज्ञानी जालंधराच्या लक्षात आला. तो हेलापट्टणास आला तर मोठाच गहबज होईल हे जाणून ते स्वतःच त्याच्याकडे निघाले. प्रयाणास्त्रमंत्राने भारलेले भस्म आपल्या भाळी लावून ते वायुवेगाने त्याच्यापाशी आले. त्यांना पाहून त्याला अत्यानंद झाला. त्यांना वंदन करून त्याने पौलपट्टणचे सर्व वृत्त सांगितले. ते ऐकून त्यांनी त्याला धीर दिला आणि त्याला घेऊन तिलकचंदाच्या राजवाड्यात प्रवेशले. तेथे सर्व लोक दुःख करत बसले होते. त्या दोघांना आलेले पाहून ते उठले. गोपीचंदाने त्यांना जालंधरांची ओळख करून दिली. त्यावेळी नाथजींचे अपूर्व तेज आणि चार दिवसांच्या ऐवजी एका प्रहरात झालेले त्यांचे आगमन पाहून उपस्थित सर्वच आश्चर्यचकित झाले होते. तिलकचंदाने त्यांना बसण्यासाठी सुवर्णासन दिले व त्यांच्यापुढे हात जोडून उभा राहिला. पण हे त्याचे वरवरचे सौजन्य ते पुरते ओळखून होते. त्यांनी त्याच्याकडून गोपीचंदास दिली गेलेली अपमानास्पद वागणूक व त्याच्या परिवारातील मंडळींनी मनस्ताप देऊन चंपावतीस आत्महत्येस कसे प्रवृत्त केले हे जाणून त्याची चांगलीच खरडपट्टी काढली. मग त्यांनी तिचा निर्जीव हात आपल्या हाती घेतला. त्याला संजीवनी मंत्राने भारलेले भस्म लावले व चंपावती ये बरं अशी हाक मारली. तेव्हा त्या शब्दांच्या जाज्वल्य सामर्थ्याने ती जिवंत होऊन धावत आली व तिने त्यांच्या चरणांना वंदन केले. श्री गुरु जालंधरनाथांचे ते अद्भुत योगसामर्थ्य पाहून तिलकचंदासह सर्वांनी त्यांचा जयजयकार केला. प्रत्येकजण त्यांना धन्यवाद देऊ लागला. त्या समयी गुरूंबरोबर शिष्यालाही मान प्राप्त झाला. गोपीचंदाची निंदा करणारे त्यांची प्रशंसा करू लागले. चंपावतीला जिवंत केल्यावर नाथजी हेलापट्टणास जायला निघाले तेव्हा तिलकचंद त्यांना शरण गेला. त्याने गोपीचंदाला तुच्छ मानून त्याची जी मानहानी केली त्याबद्दल त्याची क्षमा मागितली व म्हणाला, नाथजी, माझ्यावर कृपा करा. आजची रात्र येथेच राहून मला आपल्या सेवेचा लाभ द्या. ती विनंती मान्य करून त्यांनी चंपावतीला स्वयंपाक करायला सांगितला. भोजनसमयी तिला व तिच्या पतीला आपल्या शेजारी बसवले आणि जेवताना आपल्या मुखातील उष्टा घास भरवून तिलाही मैनावतीप्रमाणे अमर केले. भोजनानंतर विडा खाल्ल्यावर नाथजी राजाला म्हणाले, तिलकचंद, हा गोपीचंद माझ्या आज्ञेने तपश्चर्येस जात आहे. याचा मुलगा मुक्तचंद अजून लहान आहे, म्हणून तू त्याचे रक्षण कर. सहा महिन्यांनी मी तीर्थयात्रेस गेल्यावर ही जबाबदारी तुला पार पाडायची आहे. तुझे सामर्थ्य सर्वांना ठाऊक असल्याने कोणीही शत्रू हेलापट्टणच्या वाटेला जाणार नाही. ती आज्ञा त्याने आनंदाने मान्य केली. दुसऱ्या दिवशी गोपीचंद बद्रिकाश्रमाकडे निघाला. त्याला निरोप देऊन जालंधर हेलापट्टणास गेले. तेथे सहा महिने राहून त्यांनी मुक्तचंदाला अनेक गोष्टी शिकवल्या. मग कानिफ व त्यांच्या शिष्यांसह ते तीर्थाटनास निघाले. बारा वर्षांनी ते बद्रिकाश्रमास गेले. तोपर्यंत गोपीचंदाचे तप पूर्ण झाले होते. त्याच्या तपाचे त्यांनी उद्यापन केले. त्यावेळी स्वर्गातील देवांना आग्रहाने बोलावून घेतले. मग त्याला सर्व विद्या शिकवल्या. दैवतांना पाचारण करून त्याला वर प्राप्त करून दिले. अशा प्रकारे जालंधराच्या कृपेने मैनावतीप्रमाणे गोपीचंद राजाच्या जन्माचे सार्थक झाले. अध्याय अठरावा समाप्त. श्री नवनाथ कथासार यातील सतरावा अध्याय वाचण्याने किंवा ऐकण्याने मिळणारी फलश्रुती म्हणजे योग सिद्ध होईल, सन्मार्ग प्राप्त होईल. तसेच अठरावा अध्याय वाचनाने किंवा ऐकण्याने मिळणारी फलश्रुती म्हणजे ब्रह्महत्यादी दोषांचा नाश होईल व आपल्या पितरांचा उद्धार होईल. श्री नवनाथ कथासार यातील अध्याय तुम्हाला ऐकायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.